Ton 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 ton, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे। पल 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 रोशनी
विद्यार्थ्यांना शिकवायला आवडतं आणि तिला ऑनलाईन कामांचा खूपच राग आहे आणि तिच्यासाठी विशेषण आहे रॉकिंग रेशमा.
माझ्या मैत्रिणीचं नाव आहे तेजस्वी हर्ष राऊत. शाळेचं नाव आहे घोलवड मराठी. तिचा छंद आहे प्रवास करणे. शिक्षण क्षेत्रातली आवडणारी गोष्ट आहे विद्यार्थ्यांना शिकवणे आणि शिक्षण क्षेत्रातली न आवडणारी गोष्ट आहे अतिरिक्त कामे. विशेषण आहे तेजस्वी तेजस्वी.
माझ्या मैत्रिणीचं नाव आहे जागृती अवनीश पाटील. तिची शाळा आहे जिल्हा परिषद शाळा बोर्डी मराठी. तिला छंद आहे तिचा पाककला. शिक्षण क्षेत्रातील आवडणारी गोष्ट आहे नवनवीन आव्हाने पेलणे, अर्थपूर्ण अध्यापन करणे आणि भाषा विषयावर तिचं प्रभुत्व आहे. गद्य पद्य परिणामकारक शिकवायला आवडतात. न आवडणारी गोष्ट आहे अन्यायाची चीड. आपल्याकडे करतो एक माणूस आणि क्रेडिट घेतो दुसरा माणूस, ते तिला अजिबात आवडत नाही. आणि तिच्यासाठी तिच्यासाठी माझं विशेषण आहे जागृत जागृती.
माझ्या मैत्रिणीचं नाव आहे अश्विनी सचिन चुली. शाळेचं नाव आहे जिल्हा परिषद शाळा चिंचणी नंबर तीन. तिला आवडता छंद आहे वाचन. शिक्षण क्षेत्रातील आवडणारी गोष्ट आहे तिला तार्किक व गणित विषय शिकवणे खूप आवडते. न आवडणारी गोष्ट आहे खोटेपणा, दिखावेपणा आणि लेखन.
लेखन.
विशेषण आहे ॲडमायरेबल अश्विनी.
माझे मित्र यांचं नाव आहे प्रवीण नंदू सांबर. यांची शाळा आहे जीप शाळा किन्हवली कोरीपाडा, डहाणूपासून शेवटचा टोक आहे. आवडता छंद आहे त्यांचा लेखन करणे. त्यानंतर त्यांना आवडणारी गोष्ट आहे स्वयंशिस्त आणि न आवडणारी गोष्ट आहे त्यांना खोटे बोलणे. आणि प्रवीण यांच्या नावातच विशेषण आहे, सर्व कलेमध्ये सर्व क्षेत्रामध्ये प्रवीण असणारा व्यक्ती प्रवीण, पारंगत असणारा व्यक्ती म्हणजेच प्रवीण.
माझ्या मित्राचं नाव आहे नितीन भैरव भांगरे. शाळेचं नाव आहे जीप शाळा गंजाळ गोवालपाडा. आवडता छंद आहे बॅडमिंटन खेळणे. शिक्षण क्षेत्रातील आवडणारी गोष्ट अध्यापन वक्तृत्व. त्यांना कोणताही विषय दिला तरी ते सहजपणे आपलं मत मांडतात.
लाइब्रेरी में जो पढ़ना हो, स्कूल देगा, स्कूल देगा। दोपहर में खाना
इथं मी थोडंसं वेगळ्यापणाने लिहायचा प्रयत्न केलाय. ही माझी आनंदी सखी, ही माझी आनंदी सखी अश्विनी काशीराम महाले. आवडता तिला शाळेतील मुले, आवडता तिला शाळेतील मुले. शाळा हिची गंजाळ खडकीपाडा, छंद तिचा चित्रकला. शाळा हिची गंजाळ खडकीपाडा, छंद हिचा चित्रकला. आवडत नाही तिला प्रशासकीय कामे, आवडत नाही तिला प्रशासकीय प्रशासकीय कामे हे चार दिवस प्रशिक्षण करू आनंदाने. हे चार दिवस.
आगे बढ़ेंगी तो बदलेगा हिंदुस्तान.
सर्व शालेय विद्यार्थ्यांसाठी खुले ग्रंथालय तयार करायचं आहे. सर्वात पहिलं नियोजनामध्ये मला वर्गखोली मिळवायची आहे, समाज सहभागातूनच मिळणार आहे. त्यानंतर पूर्वप्राथमिक वर्गापासून स्पर्धा परीक्षेपर्यंत पुस्तकं मिळवायची आहेत, पण ती नवीन किंवा सेकंड हँड कोणतीही. आणि वाचनासाठी प्रेरणा देणे बक्षीस योजना मी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून थोडंसं करणार आहे. आणि वाचनालयासाठी स्वयंसेवकाची योजना, म्हणजे दिवस रात्र चोवीस तास ते खुलं असेल, म्हणजे मला भौतिक सुविधा जसं विद्युत, बैठक व्यवस्था नाही तेवढी मिळाली तरी सुद्धा मुलं खाली बसून वाचतील, पण हळूहळू सुरुवात झाली पाहिजे अशी म्हणजे माझी इच्छा आहे.